मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
नवसाला पावणारा सातपूरचा राजा मित्रमंडळाच्या वतीने कानुबाईच्या गाण्याचे आयोजन. सातपूर कॉलनीतील नवसाला पावणारा सातपूरचा राजा मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवादरम्यान कानुबाईंच्या गाण्याचे आयोजन करण्यात आले होते. सुप्रसिद्ध गोल्डन बँड पुणे, शिरपूर, धुळे यांनी कानुबाईवर विविध गाणे सादर केली. मंडळाचे मार्गदर्शक धीरज भाऊ शेळके आणि संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे तसेच मित्र परिवाराच्या वतीने गणेश उत्सवादरम्यान शिवपुराण महाकथा, अंमली पदार्थांची होळी, त्यानंतर कानुबाईंच्या गाण्याचे आयोजन करण्यात आले होते. या मंडळाच्या वतीने सातपूर परिसरातील राजकीय, धार्मिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना आरतीचा मान देण्यात येतो. हिंदू संस्कृती जागृत ठेवण्यासाठी धीरज शेळके यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके उपस्थित होत्या. यावेळी कानुबाईच्या गाण्यांवर परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनी यांनी नृत्य केले, मनोभावे देवीची पूजा केली. या भव्य दिव्य गणेश उत्सवाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्या वतीने करण्यात आले आहे. त्यामुळे सध्या तरी सातपूर कॉलनीमध्ये धीरज शेळके यांच्या माध्यमातून धार्मिक वातावरण निर्माण झाल्याच्या भावना मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत.
पण जे लेकरांच्या आया बहिणी ज्या ताकदीनं हा महोत्सव साजरा करताना माझ्या लेकराबाळाचं काय होईल, माझ्या इलेक्शनचं काय होईल, कोणता समाज नाराज होईल का, मला न कर्तव्य करता ह्या रूढी परंपरा जपण्यासाठी जर निस्वार्थीपणाने काम करीत असतील तर एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यासाठी टाळ्या वाजून जमणार नाही, अजिबात नाही जमणार. त्यासाठी तुम्हाला गांभीर्यानं म्हणतं, तुम्हाला जर काय मला महंताचं प्रवचन ऐकता आवडतं का तुम्हाला? अरे आवडतं का? वरती हात करा ना मग काय जोरदार गणपती बाप्पा. आणि मग जर तुम्हाला असंच आवडत असेल तर याहीपेक्षा मग पैठणी आवडते का नाही? मग नाकातली नथ आवडणार आहे का नाही? ते सर्व आवडते ना? मग ह्या मंडळाचं काम करणारे लोक सुद्धा तुम्हाला आवडलेच पाहिजे असा आग्रह तुमच्यासाठी करतो. जर तुम्हाला योग्य वाटत असेल टाळ्या यासाठी वाजवा तर तुम्हाला कधीच अटॅक येणार नाही. तुमची ताकद वाढेल, आया बहिणीची हिंमत वाढेल, म्हणून जोरदार टाळ्या स्वागत करा.
नेहमीचा म्हणत असतो मी, निभा न सकू, निभा न सकू ऐसा वादा नहीं करता, निभा न सकू ऐसा वादा नहीं करता, बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता. राजा हो, तमन्ना रखता हूँ आसमां छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा करता हूँ. आता तो इरादा तुम्हाला करावा लागेल का जे जे लोक 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये कधी दिसले नाही, कधी झेंडावंदनाला दिसले नाही, गटार कुठं फुटली, ढापे कुठे गेला, नाला माहीतच नाही, कोण वाढत नगर दीक्षा पिक्चर काय युक्ती पळती का माहिती का पळती बाई. वकील केला मी माझ्या आम्हाला टक्केवारी खायची असती, टक्केवारी जर खायची असती तर हा प्रकाश लोंढे महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाचा राजीनामा दिला नसता. होय, आम्हाला जनताचा सर्वांगीण विकास करायचा आहे. असे थोडे बोटावर मोजले गाववाले, मी त्यांचा विचार नाही करीत, यासाठी विचार करीत नाही की आम्ही उदरनिर्वाह करण्यासाठी इथं आलो, लेकराबाळाचं कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी आलो. जे मिळेल ते काम, भिकारी काम असेल, भांडे धुवायचं काम असेल, गटारे धुवायचं काम असेल, मशीनचं काम असेल, करून आमच्या लेकरांना आम्हाला सक्षम करायचं आहे. ते सक्षम करण्यासाठी होय हा सातपूर गावचं सुद्धा नाव काही लोक पूर्वी म्हणायचे आम्ही उपरे उपरे, आमचं घरदार बळकवले, आमच्या जमिनी बळकवल्या, आमच्या कंपन्या बळकवल्या, आमच्या नोकरी बळकवल्या, पण काय साहेब आम्ही तुमच्या सहित आम्ही होय आता आम्ही सातपूरकर आहोत असा निर्धार तुमच्या मनात असला पाहिजे. काही कोणी नातेवाईक नाही तुमचं माझं, आपणच आपले नातेवाईक आहे. एवढंच सांगायला आलो मी की आपणच आपले एक नातेवाईक. तुमचा नातेवाईक कधी येईल, माझा नातेवाईक कधी येईल, कोणत्या सुखदुःखाला प्रसंग येईल, त्यापेक्षा आम्ही एकमेकाचे नातेवाईक आहोत. आम्ही एकमेकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगात सुखदुःखाच्या प्रसंगी एकत्र राहिला पाहिजे, एवढी अपेक्षा करण्यासाठी तुमच्याकडे आलोय. हा काय धीरज शेळके, ही मावशी, हे सर्व लोक झालेत ना, मला त्यांचा अभिमान वाटतो की अशा पद्धतीने सर्वांना बोलून, सर्वांचा सन्मान करून, जे येईल ते काम करून रूढी परंपरा आणि संस्कार कायम करण्यासाठी जे जे कामकाज करतात. लेकरू गणाचं मोठ्या दमाचं आयटीत कसं राहतं पुढे तुम्ही मला प्रत्येक लेकरू गणाचं म्हणजे गणपती राहायला मी सांगतो, लेकरू गणाचं मोठ्या दमाचं आयटीत कसं राहतंय रे, आणि गणपती उत्सव साजरा करतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातंय रे, गणपती उत्सव साजरा करतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातंय रे. काही करायचंच नाही, काहीच नाही करायचं, फक्त चहा म्याव डल्ली खाऊ, चहा म्याव डल्ली खाऊ. आता किती दिवस डल्ली वाटायची, बस झालंय. तुमच्यावर माझ्यावर काही शिक्का पडलाय, तो शिक्का तुम्हाला मला विसरायचा आहे. तुम्हाला सुसंस्कृत प्रामाणिकपणे आणि तुमच्या सुखदुःखाला धावणारे गटारे ढापे नाले आणि संडास बाथरूम याला मी महत्व देणारा कार्यकर्ता नाही. प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला मला निर्माण करायचं असेल तर आपल्या अशा रूढी परंपरा असे संस्कार एकत्र ठेवले पाहिजे. परत एकदा महामंडलेश्वराच्या नावानं वरती हात करून जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कळत न कळत.
आपल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा हा मानाचा गणपती असून त्याला आमच्या सर्व परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
यांना माझा नमस्कार. सातपूरच्या राजा मित्रमंडळातर्फे आमच्या केमिस्ट असोसिएशनला एवढ्या सर्व आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठांसमोर जे बोलवलं त्याबद्दल मंडळाचे आभार. हा सुवर्ण कांचन योग हा नेहमी घडून येत राहू अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.
उपस्थित बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. सातपूरचा राजा म्हणून हा जो गणपतीचा उत्सव लोंढे साहेब आणि शेळके साहेब या दोघांच्या सहकार्याने प्रचंड असा कार्यक्रम हा झालेला आहे. असाच कार्यक्रम इथून पुढे होत राहो अशी मी नम्र विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.